मला वाटलं परत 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 नमस्कार करायला लावताय की काय?
वाईट सवयी लावून घेतलात.
कोणती?
सगळ्याच गोष्टी परत परत करायच्या नसतात. काही काही गोष्टी एकदा केल्यावर सुद्धा समाधान मानायचं असतं.
हो हो, बदलते.
आता सवयी बदला.
अहो पण कोण तुम्ही?
मी
अनोळखी दिसतात.
मी इथला नव्हे.
इथले नाही यार, तरी अनोळखी दिसतात.
नाही. वा, म्हणजे सगळेजण तुमच्या ओळखीचे आहेत.
तसे बरेच जण ओळखीचे आहेत.
तुमच्या बाबतीत संशय येऊ लागला.
संशय
मृतभूमीतील सगळेजण तुमच्या ओळखीचे कसे?
याला कारण आहे,
नक्की तुमचा व्यवसाय काय?
आमचा व्यवसाय फार मोठा आहे, मोठा आहे.
फार मोठा तुमचा व्यवसाय. काय करता काय?
तुमचा व्यवसाय कुक्कुटपालन, पशुपालन, शेती सारं काही सगळं येतं, येतं सगळं, थोडं थोडं
नाही, याच्यातील तुम्हाला काय येतं? सगळं पूर्ण की अर्धवट? सगळं पूर्ण येतं म्हणजे अर्धवट आहात. असू द्या.
असू दे. अजून का नाही अजून.
पाताळ भुवनात माझं वास्तव्य, नाव माझं वज्रसेन. आपण हम्म
आमचं नाव, आमचं नाव की नाही
किती घाणेरडं नाव ठेवलंय की नाही? चांगलं नाव ठेवता आलं नाही का तुमच्या बापाला?
काय नाही हो, आमचं नाव की नाही मालिनी,
की नाही तुमचं नाव आहे? मग हा काय?
मालिनी,
कोण?
मा
नीट सांगा.
मालिनी.
मग नीट बोलतात नाही?
हम्म.
एवढं चांगलं नाव आहे मालिनी.
हो, सदानंद,
बाबांचं नाव कोण?
सदानंद.
हा लहान भाऊ का?
नाही अहो, माझ्या बाबांचं नाव.
मग एकेरी नाव घेतलात. सदानंद.
हो,
जे नेहमी आनंदात असतात ते सदानंद. आणि तुमची जन्मदाती आई? ओ ओ रडू नका, ओ रडू नका, ओ रडू नका, ओ रडू नका. ओ
तुमचं बरं दिसलं.
सगळं बरं दिसतं ते आपलं नसतं, आहे त्यात समाधान म्हणा. आई विचारता क्षणी रडलात का?
माझी आई गेली.
कुठे मामाकडे गेली का?
नाही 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 हो, नाही,
मग मावशीकडे गेली? मग आत्याकडे गेली? मैत्रिणीकडे गेली का? ओ मग गेली कुठं?
माझी आई मला सोडून गेली.
गेली, सुटली बिचारी.
हो,
हे असं चिन्ह पाहण्यापेक्षा गेली ते बरं झालं.
चिन्ह हे बरंच आहे. हा हा,
तुम्हाला मी वाईट म्हणत नाही. कोण अशी विश्वात माता आहे, स्वतःचा पुत्र असो वा कन्या, तो किंवा ती संकटात असताना ते दृश्य ते चिन्ह पाहिल, म्हणून असं म्हणालो.
हम्म हम्म, हो हो, इथं गुरं घेऊन आलेले.
इकडं ठीक आहे, ठीक आहे, चला या, चला चला, होय चला चला.
येते हो, येते येते.
गेला होतात ना, काय झालं काय?
हा, मी तर या मार्गाने गेले होते, मग या मार्गाने कसे या मार्गाने कसे आले?
पुन्हा मागं कसं काय का सांगा काय बोला.
अहो, याला कारण आहे.
हा बोला.
मी मागं आले याला कारण आहे.
कोणतं?
समजा मार्गात कुठे दिसलात तर ओळखीचा हात दाखवा.
हा, जमणार नाही, कारण हात दाखवणाऱ्यातले आम्ही नाही.
का? अहो, हाताचे फायदे वेगळेच असतात.
हा, नाही, तुम्ही हाताचे फायदे करून घेणारेच दिसताय.
नाही
आम्हाला करून घ्यायचं नाही, तुम्ही करून घ्या. चला चला.
जाते. काय?
मी इथं बसलोय, तुम्हाला दिसत नाही?
अरे देवा, तुम्ही इथे बसलेला
हा, नाही झोपलेलो. नाही, खरं सांगा, तुम्हाला दिवसाचं दिसत नाही की रात्रीचं?
दोन्ही वेळेस दिसत.
मग मी बसलोय, तुम्हाला का कळू नये?
तुम्ही इथे बसलेला याला कारण आहे.
मी माघारी काढ काय?
मी पाठमुऱ्या कृतीनं येत होते तेव्हा दिसलं नाही.
हा, वाईट सवय लावून घेतला.
कोणती?
माणसाने नेहमी पुढं बघून चालावं, मागं बघून चालायची सवय आता सोडा.
हो, याला कारण आहे.
काय?
अहो, माझ्या गुरांना मी शोधत होते.
हा, गुरु गुरु एक सुद्धा दिसत नाही.
गुरं माझी इथे आहे. हो हो, याला कारण आहे.
ही सगळी लुडबुड करणारी वासरत दिसत आहे.
ती माझ्या सानिध्यात असतात ना.
ही ही कायम तुमच्या सानिध्यात असतात तेव्हा तुमच्यासारखी झाली आहे, आणि ते ओरडतायत ते तुमच्या सानिध्यात नाही.
हो हो, नाही, फक्त गुरं.
ते तुमच्या सानिध्यात फक्त गुरु, मग त्याला शोधा.
अहो, माझी चुकलेली गुरं इथंच येणार आहे.
हा, ओ इथं कशी येतील?
हा आमचा परिसर आहे.
परिसर तुमचा आहे, हा परिसर तुमचा आहे.
हो हो.
ठीक आहे, तुम्ही इथंच थांबा, आम्ही का
ओ थांबा, मला तुम्हाला काहीतरी विचारायचंय.
विचारा ना,
नको.
नका विचारू येतो मग
ओ थांबा, मला तुम्हाला काहीतरी सांगायचंय.
सांगा ना.
नको,
ओ काय चाललंय का तुमचं?
काय
थट्टा करताय? मग विचारा ना, विचारा.
आता विचारते. अहो, इकडे तरी बघा.
हम्म, बघण्यासारखं काय आहे? कळलं कळलं.
बरं झालं.
पण खरं सांगू, आमच्या पाताळ भुवनात आमच्या मनाच्या मनोरंजनासाठी पुष्कळ नृत्यांगना आहेत त्या ज्यावेळी अनुपस्थितीत असतील त्यावेळी तुमचा विचार आम्ही नक्की करू.
काय? हा, ओ अरे देवा, हा असू दे. ओ ओ इकडे तरी बघा,
हा बोला. आलं आलं लक्षात, आलं लक्षात.
बरं झालं.
पण खरं सांगू का, एवढ्या तारुण्यात अशी वाईट वेळ कुणावरही येऊ नये जी तुमच्यावर आली.
वाईट वेळ माझ्यावर.
एवढ्या तरुणपणात तुम्हाला नेत्रविकार झालाय.
ओ
काही काळजी करू नका, चांगले चांगले वैद्य आमच्याकडे आहेत, त्यांच्याकडे चांगले चांगले उपाय आहेत.
हो,
आपण ते लवकरात लवकर करून नेत्रविकार बरा करूया.
काय करणार?
का काय झालं
नाही, यांना एवढं काय काय करून दाखवलं, सगळं डोक्यावरून गेलं. आता नाही, आता विचारणारच.
विचारा.
अहो काय हो, अहो काय हो,
बोला हो, बोला हो, बोला. हा काय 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 पुढचं बोला ना.
अहो काय हो,
बोला. आता थोबाडीत मारे पुन्हा काय हो म्हटलं तर पुढचं बोला.
काय रे?
का काय रे, काय रे, तुमच्यावर काही संस्कार काय होय, काय काय का
नाही, हो आहेत. याला कारण आहे. असं मी का म्हणाले, तुम्ही माझ्याच वयाचे दिसलात म्हणून.
नाही, तुमची नियुक्ती वेगळ्या पदावर करायला हवी. असू दे. बोला
पद नको.
बोला
अहो
बोला
अहो तुमचं लग्न झालं
बोला हो. का तुमची एखादी मैत्रीण आहे का?
का? नाही, मुळीच नाही.
आत्याची मुलगी, मामांची मुलगी, मग कोणी बहीण?
नाही नाही.
मग मला सांगा, तुम्हाला काय वाटतं, माझं लग्न झालं की नाही?
काय? हा, मला ना तसं बघितलं तर तुमचं लग्न झालं असं वाटत
हो. हा का म्हातारा दिसतो?
नाही.
मग
आणि तसं बघितलं तर तुमचं लग्न नाही झालं असं पण वाटतं.
हा हे पहा, तसंच बघा, माझं लग्न झालं नाही.
काय बरं झालं
हो. हो, काय बरं झालं, काय बरं झालं, काय माझं लग्न झालं नाही तुम्हाला चांगलं वाटतंय?
लग्न नाही झालं. हो, याला कारण आहे.
काय होय कोणतं?
समजा कुठे वधू असली तर सांगता येईल वर आहे म्हणून.
हा काही काही गरज नाही, काही गरज नाही.
का?
आम्ही जर फक्त म्हणालो आम्ही लग्नासाठी तयार आहोत, कुणालाही विचारा, रांगाच्या रांगा लागतील, तुम्ही शोधणार नाही आमचं लग्न होणार.
हा हा
आणि हे पहा, जर समजा लवकरात लवकर यावर्षी माझं लग्न ठरलं तर तुम्हाला बोलावतो, तुम्ही या.
काय? हम्म. हा म्हणजे जेवायला बोला ना.
बाकी काही कामाचं दिसत नाही, निदान ते तरी करा.
हम्म हम्म.
हा झालं, येतो.
आला माझ्या केसाठी आणि झाल्या भेटी गाठी, जन्म जन्मीच्या या गाठी.
असं होतं ते. आलं लक्षात?
सख्या सजनारे मनमोहनारे, जीव झुरतो तुझ्याच साठी.
प्रणय प्रेमाच्या अभिलाषेने आमच्याकडे पाहताय. माझ्या आईचा जन्म मृतभूमीत झालाय आणि मला पूर्णतः खात्री आहे माझ्या आई माझी पितृदेवता विरोध करणार नाही.
सख्या सजनारे मनमोहनारे, जीव झुरतो तुझ्याच साठी.
मग यांचा प्रणय प्रेमाचा स्वीकार करायला काही
आला माझ्या केसाठी आणि आल्या भेटी गाठी. आला माझ्या केसाठी आणि आल्या भेटी गाठी, जन्मजन्मीच्या या गाठी. सख्या सजनारे मनमोहनारे, जीव झुरतो तुझ्याच साठी. सख्या सजनारे मनमोहनारे, जीव झुरतोय तुझ्याच साठी. भाव मनी ते हसरे बघुणी, काय करू प्रश्न पडे मनी.
काही करू नका, करताय तेवढं पुरे.
भाव मनी ते हसरे बघुणी, काय करू प्रश्न पडे मनी. तुझ मनाची आशा फोडी, अवघ्या क्षणात ओळख पटली.
क्षणाची जरी ओळख असली तरी नातं जन्मोजन्मी तर राहील. कळलं? हो, तुम्हाला सांगतो.
तुझ मनाची आशा फोडी, अवघ्या क्षणात ओळख पटली.
हो,
काय काय बोलावे तुझे काय बोलावे तुझे जीव झुरतो तुझ्याच साठी. सजनारे मनमोहनारे, जीव झुरतो तुझ्याच साठी. सख्या सजनारे मनमोहनारे, जीव झुरतो तुझ्याच साठी. सख्या सजनारे मनमोहनारे, जीव झुरतो तुझ्याच साठी. जीव झुरतो तुझ्याच साठी.
हे बघा, जास्त झुरू देऊ नका, कळलं?
हम्म.
कारण काय माहितीये ना, आपल्या प्रणय प्रेमाचा स्वीकार आम्ही केलेला आहे.
हो. हम्म.
मला आत्मविश्वास आहे, माझी मनदेवता मला ग्वाही देते.
हा.
माझ्या आईचा जन्म या मृतभूमीत झालाय आणि माझ्या आईनं लग्न करून माझी आई पाताळ भुवनात गेली.
हम्म.
पूर्णतः संमती माझी आई, माझी पितृदेवता आपल्या विवाहाला देतील यात अजिबात शंका नाही.
आणि माझा विश्वास माझ्या बाबांवर आहे.
हा
आपल्या या प्रेमाला ते होकार नक्कीच देतील. तेव्हा आपण आता असेच बाबांपर्यंत जाऊया.
हा हो, पण आता का ही योग्य वेळ आहे असं मला तरी वाटत नाही.
हीच योग्य वेळ आहे. अहो, हीच योग्य वेळ आहे आणि माझा विश्वास आहे आपल्या प्रेमाला ते नकार देणार नाही.
बोला. ठीक आहे, मी तुमच्या समवेत.
आपलं लग्नही लावून देतील.